पिंपळाचे झाड सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो. त्याची पूजा केल्याने अनेक फायदे होतात. तसेच शनिदोषापासून व्यक्तीला मुक्ती देखील मिळते. धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या वृक्षाला देववृक्षाची पदवी देण्यात आलेली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते. मग अमावस्या असो की पौर्णिमा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या वृक्षावर वास करतात असे मानले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने काय होते, पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा केल्याने काय होते, त्याचप्रमाणे पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा लावल्याने काय होते. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्हाला आमच्या या Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुराणांमध्ये पिंपळ वृक्षाला खूप महत्त्व आहे. पिंपळाच्या मुळामध्ये भगवान विष्णू, खोडामध्ये केशव, फांद्यांमध्ये नारायण आणि पानांमध्ये भगवान श्रीहरी यांचा वास असतो. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूचे रूप आहे. हे झाड मानवाच्या दुष्कृत्यांचा नाश करणारं आहे. पिंपळ हे पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्रांचे निवासस्थान आहे असेही मानले जाते. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, पिंपळ हा झाडांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे, वृक्षांमध्ये मी पिंपळ आहे. म्हणजेच काय तर पिंपळ हे भगवान विष्णूंचे एक रूप आहे. जिथे भगवान विष्णू असतील तिथे लक्ष्मीही आहे. पिंपळाच्या झाडाची दररोज पूजा केली पाहिजे, कारण त्यात विविध देवी देवतांचा वास्तव्य असतं. त्यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. एवढेच नाही तर अक्षय पुण्यप्राप्ती होते. पिंपळाच्या झाडाच्या पूजेनंतर प्रदक्षिणा घालून सर्व प्रकारची पापे देखील नष्ट होतात. पितृदोष नाहीसा होतो. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंपळाची पूजा करणे सर्वोत्तम मानले जाते. त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंपळाची रोपे लावली जातात. त्यामुळे आजूबाजूला सकारात्मक वातावरण राहते. शनीच्या साडेसातीपासून मुक्ती मिळते. शनिवारच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी पिंपळाची पूजा केल्याने शनिदोष दूर होतो. पिंपळावर नेहमी शनीची छाया असते. पिंपळाच्या मुळांमध्ये पाणी अर्पण करून किंवा शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने शनी संबंधित त्रास दूर होतात असे म्हटले आहे. ज्यांना शनीची साडेसाती चालू आहे त्यांनी पिंपळाची पूजा करावी आणि प्रदक्षिणा घालावी. त्यामुळे शनिदेवाच्या महादशेपासून मुक्ती मिळते. पिंपळाची पूजा सूर्योदयापूर्वी म्हणजे अंधार असताना कधीही करू नये असे शास्त्रात सांगितले जाते, कारण यावेळी देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा पिंपळाच्या वृक्षामध्ये वास असतो. अलक्ष्मीला दारिद्र्याची देवी मानली जाते. त्यामुळे सूर्योदयानंतरच म्हणजे दिवस उजाडण्याच्या वेळीपासूनच पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. पिंपळाची पूजा करण्यासाठी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि सूर्योदय झाल्यानंतर पूजेला सुरुवात करावी. पिंपळाच्या झाडाला गाईचे दूध, तीळ, चंदन, त्याचप्रमाणे गूळ मिश्रित जल अर्पण करावे. जल अर्पण केल्यानंतर फूल आणि नैवेद्य दाखवावा आणि इतर पूजन सामग्री अर्पण करावी. महत्त्वाचे म्हणजे काहीही नसेल तर फक्त जल अर्पण करून धूपदीप दाखवावा आणि प्रदक्षिणा करावी. इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अनंतकाळ राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात, यज्ञात पिंपळाच्या झाडाचे वेगळे महत्त्व आहे. धार्मिक महत्त्वासोबतच पिंपळाच्या झाडाचे औषधी महत्त्व सुद्धा आहे. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा लावल्याने शनिदेव प्रसन्न होऊन सुख आणि सौभाग्य प्रदान करतात. एखाद्या व्यक्तीची तब्येत ठीक नसेल तर पिंपळाच्या झाडाची एकशे आठ परिक्रमा करणे फायद्याचे ठरते. त्यामुळे शरीरातील पित्त आणि वात यांचेही संतुलन राखले जाते आणि पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा केल्याने खूप आराम मिळतो. त्याचप्रमाणे मनशांतीसाठी सुद्धा पिंपळाच्या झाडाची पूजा आणि प्रदक्षिणा केली जाते. मन शांत राहते आणि भीती आणि वाईट विचार मनात येत नाही. तसेच आर्थिक संकटातून मुक्ती मिळते आणि इतरही संकट दूर होतात. शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी दर महिन्याची अमावस्या आणि शनिवार या दिवशी पिंपळाच्या झाडाची सात वेळा प्रदक्षिणा करण्याचा नियम आहे. याशिवाय मोहरीच्या तेलाचा दिवा लावणेही शुभ असते. पिंपळाच्या मुळामध्ये ब्रह्मा, देठामध्ये विष्णू आणि वरच्या भागामध्ये महादेव वास करतात अशीही मान्यता आहे. ब्रह्मपुराणाच्या एकशे अठराव्या अध्यायामध्ये स्वतः शनिदेवाने सांगितले होते की जो कोणी शनिवारी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल आणि नमस्कार करून प्रदक्षिणा करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याला कधीही शनीशी संबंधित त्रासांना सामोरे जावे लागणार नाही. आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदेल. पिंपळाच्या झाडाची पूजा करताना तसेच प्रदक्षिणा करताना काही मंत्रांचा जप करणे आवश्यक आहे. त्यामध्ये आहे ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय. त्याचप्रमाणे हनुमान चालिसा पठण करणेही फायदेशीर मानले जाते. पिंपळाच्या झाडासमोर दिवा लावताना मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा, कारण धार्मिक कार्यामध्ये मोहरीचे तसेच तिळाचे तेल हे सर्वात योग्य मानले जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यासाठी सकाळ आणि सायंकाळ ही योग्य वेळ आहे. रात्रीच्या वेळी पूजा करू नये. तर अशा प्रकारे पिंपळाच्या वृक्षाची पूजा करावी, यामुळे देवी देवतांची कृपा आपल्यावर राहते. तर मित्रांनो, तुम्हीही पिंपळाच्या वृक्षाची पूजा करतात का? तर ते कमेंट करून कळवा आणि आमच्या Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.